अशाच आपल्या परिसरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा चॅनलला सबस्क्राईब करा.
शहादा तालुक्यातील तोरखेडा येथील सुलोचनाबाई भगवंतराव कदमबांडे विद्यालयात सन एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव या शैक्षणिक वर्षातील दहावीच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा तब्बल एकोणतीस वर्षांनंतर उत्साहात पार पडला. या मेळाव्यात माजी विद्यार्थ्यांनी शालेय आठवणींना उजाळा देत गुरुजनांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. तोरखेडा येथील सुलोचनाबाई भगवंतराव कदमबांडे विद्यालयात आयोजित या स्नेह मेळाव्यासाठी दहावी एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव बॅचचे माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकोणतीस वर्षांनंतर वर्गमित्र एकत्र आल्याने अनेक जण भावूक झाले होते. या स्नेह मेळाव्यासाठी माजी शिक्षकांनाही आमंत्रित करण्यात आले होते. माजी विद्यार्थ्यांच्या वतीने G D More, R D More, D P Patil, H Z Chavan, L D Nhavi, B B Raut, Devman Bhil, Amrut Naik, Gangaram Dhobi, Ganpat Patil या शिक्षकांचा सत्कार करून महापुरुषांचे तैलचित्र भेट देत गुरुजनांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. यावेळी शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत भविष्यात मोठे होऊन शाळेचे नाव उज्ज्वल करण्याचे आवाहन केले. माजी विद्यार्थ्यांनीही मैत्रीचे नाते कायम ठेवण्यासाठी एकमेकांच्या संपर्कात राहण्याचा संकल्प केला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक निलेश कुंभार यांनी केले, तर सूत्रसंचालन सुनील मोरे यांनी केले. स्नेहमेळाव्यात विद्यार्थ्यांनी मराठी व हिंदी गीते सादर करत कार्यक्रमात रंगत आणली. एकोणतीस वर्षांनंतर एकत्र आलेल्या वर्गमित्रांनी जुन्या आठवणींना उजाळा देत हा स्नेहमेळावा संस्मरणीय केला. मेळाव्यासाठी गणेश वाडिले, किशोर पवार, नंदुराम चौधरी, भरत जाधव, सुनील कोळी, बापू चव्हाण, महेश चौधरी, सतीश रामोळे, धनराज मराठे, शहीद खाटीक, प्रवीण मोरे, रिदवान खाटीक, मनीषा शिंदे, सुरेखा अहिरे, ललिता बुवा, राकेश चौधरी, मुकेश सोनार, जयसिंग गरुड, शकील पठाण, चंद्रकांत जाधव, पांडुरंग गागरे या माजी विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. Shri news, Rizwan Khatik. तो.